विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। अक्षदापान्तु आयुष्यमस्तु स्वस्ति तिलकम्। ॐ गणानां त्वा स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। गन्धापान्तु समङ्गलं चास्तु अक्षदापान्तु आयुष्यमस्तु। ॐ आचम्य ओम केशवादिशरणम् ओम केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, हरे नमः, प्रणस्तु ब्रह्म परमात्मा देवता देवी।
उत्तम मासे विश्वासुनाम संवत्सरे आद्यदिने मौजे दारवंटा यथासांग यथाशक्ती गहिनीनाथ उमामहेश्वर देवता भूमिपूजन प्रीत्यर्थ ग्रामस्थ महारुद्र ग्रामस्थ रुक्मिणी पांडुरंग देवता तथा च पंचकृषी संतश्रेष्ठ नगदनारायण महाराज देवता संतश्रेष्ठ निगमानंद महाराज देवता कृपा आशीर्वादेन नूतन भूमिदेवता पंचोपचार पूजन तत्सत कृष्णार्पणमस्तु. आता ध्यानं भूर्भुवः महामंगलमूर्ती स्वखाली वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शस्त्रावर पण टाकायचं. ओम अस्त्राणि सर्व शस्त्रदेवताभ्यो नमः. गुलाल शस्त्रदेवताभ्यो नमः. आबिर्गुलालंच समर्पयामि, पुष्पं समर्पयामि. शस्त्रदेवता 2 मिनिट, हा 2 मिनिट हात धरायचे. आत ध्यानम अकदय चिंतय विष्णू भोजनं जनार्दनम शयने पद्मनाभंच विवाहपूर्वक नमस्कारं करोमि. महेद्य पृथ्वीच नियम यज्ञ मी पितरणतो भय अकलशेष दाविते पवित्रे उक्थर्यज्ञेश वर्धते कराग्रे वस्ति लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले च गोविंदं प्रभाते करदर्शनम. अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरीं तथा पंचकन्या स्मरणीत महापातकनाशनम. अश्वत्थामा बलिर्व्यास हनुमान विभीषणा कृपा परशुराम सप्तद चिरंजीवीनाम अयोध्या मथुरा माया काशी कंची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तदा मोक्षदायका सर्वती भूमिदेवताभ्यो नमः. पुन्हा थोडं पाणी घालायचं. भूमिदेवताभ्यो गुलाल व्हायचा. अबीर गुलालांचे समर भूमिदेवता नमः. पुष्पं समर्पया भूमिदेवताभ्यो नमः. पक्वान नैवेद्यं समर्पया भूमिदेवता पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यान भूमिदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. आत ध्यानं गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वराम गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमावन्नं परमानंदं माधवं नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं जय देवी स्तोत्रं मुदिरेत वसुदेवं सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेचे वंदन श्री गुरुचरण ते नमस्कार आता शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता. काय भक्ती जात्या वाटा मजदावया सुबटा सुर आणि धीर स्वामी का जातो सादर. काय भक्ती जात्या वाटा मजदावया सुबटा तुका म्हणे रुद्र अंजनीच्या कुमार. काय भक्ती जात्या वाटा मजदावया सुबटा मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय नमो नमः. ओम शांती ओम शांती ओम शांती. हर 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 महादेव.
पडायचं.
ओम या फलिनी फलं पुष्पायाश्च पुष्पिनी मुचत्वमासा पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान महाराज सद्गुरु लगद नारायण महाराज की जय.
सब संतन की जय. अवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. सियावर रामचंद्र की जय. बजरंग बली की जय. गहिनीनाथ भगवान की जय. सब संतन की जय.
घ्या घ्या भाऊ, घ्या. देवाला घेऊ दे.
देवा देवा लावली देवा
घ्या घ्या
सही
सैरत्नानि सुमतिभागवताः मह्यं चित्रमहि ओम लाभस्तेषां जयतेषां जयेषां राजाः येषां लेषां
चटाई थोडी मागं करा,
कृष्णेत्र पातु धनुर्धरः यत्र ओम मासमुखशेखरं.
अध्यक्ष पाच खाण्याचं नाव करा खांदा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान.
अण्णा इकडे बघा.